भाजपचं राज्यातील वरिष्ठ नेतृत्व म्हणजे देवेंद्र फडणवीस. फडणवीस सध्या सोलापुरातील दोन देशमुखांवर नाराज असल्याचं बोललं जातंय. विकास कामांच्या आढावा बैठकीतून दोन्ही देशमुखांना डावललं जात असल्याचं समोर आलंय. जिल्ह्याचे सर्व अधिकार अक्कलकोटचे आमदार भाजप जिल्हाध्यक्ष सचिन कल्याणशेट्टी यांच्याकडे देण्यात आलेत. कल्याणशेट्टी हेच सोलापूर भाजपचा चेहरा बनलेत. यामुळे दोन्ही देशमुख नाराज असल्याच्या चर्चा आहेत. सध्या भाजपमध्ये सर्व काही सुरळीत नाही अशी कुजबूज सुरू आहे. काय घडलंय हे आपण सविस्तर पाहूयातच. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. सोलापुरातील विमानसेवा सुरू करण्यासाठी भाजपनं जोरदार प्रयत्न सुरू केलेत. यासाठी आतापर्यंत या महिन्यात दिल्ली दरबारी तीन बैठका झाल्या आहेत. या तिन्ही बैठकांना दोन्ही देशमुख म्हणजेच सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांना बोलावण्यात आलं नाही. या कामाचा संपूर्ण कारभार हे फक्त कल्याणशेट्टीच पाहत आहेत. देशमुखांना बैठकीला तर बोलावलं नाही, उलट सव्वीस सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोलापूर विमानतळाचा उद्घाटन सोहळा होणार आहे, याची माहिती कल्याणशेट्टी यांनी दिली. दोन्ही देशमुखांना उद्घाटनाची तारीख देखील माहिती नव्हती अशी माहिती मिळत आहे. यामुळे दोन्ही देशमुखांच्या गोटात नाराजी असल्याचं समोर येतंय. लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी दोन्ही देशमुखांविषयीची तक्रार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केल्याचं सांगण्यात येतं. दोन्ही देशमुख भाजपचा प्रचार करत नाहीत असा आरोप सातपुतेंचा होता, असं भाजपचे लोक खासगीत बोलतात. सोलापूर दौऱ्यावर आल्यानंतर फडणवीसांनी बालाजी सरोवरमध्ये दोन्ही देशमुखांना वेगवेगळं बोलवून समज दिल्याच्या देखील बातम्या समोर आल्या आहेत. यात लोकसभेला लीड द्या अन्यथा विधानसभेचे तिकीट विसरा असं फडणवीस खासगीत बोलल्याच्या चर्चा होत्या. लोकसभेत भाजपला दक्षिणमधून काही लीड मिळाला नाही, तर उत्तरमधून देखील विजयकुमार यांना मागील लोकसभेचा लीड राखता आला नाही. यामुळे फडणवीस दोन्ही देशमुखांवर नाराज असल्याचं बोललं जातंय. यामुळे जिल्ह्याच्या कोणत्याही कामात फडणवीस कल्याणशेट्टींना पुढे करत असल्याच्या चर्चांना ऊत आलाय. आगामी विधानसभेत अंतर्गत धुसफुसीमुळे भाजपला मोठा फटका बसू शकतो. यामुळे फडणवीस दोन्ही देशमुखांची नाराजी दूर करतील असं जाणकारांचं म्हणणं आहे.